नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मटर समोसा. यासाठी मी ओले मटर घेतलेले आहे, हिरवे वाटाणे पण तुम्ही म्हणू शकता याला. हे घेतलेत मी 2 कप. आता ह्याला मी उकडायला ठेवणार आहे आणि त्याच्यात बटाटे पण घेतले, मध्यम आकाराचे 4-5 बटाटे घेतलेले आहे, ते पण उकडायला टाकते. आता त्याला मी ह्याच्यात कापून टाकणार, अर्धे करणार आहे म्हणजे व्यवस्थित शिजतील. बटाट्याला आपल्याला 4 शिट्ट्या करायच्या आहेत, म्हणजे आपले बटाटे चांगले शिजतील. मी 5 घेतलेत मध्यम आकाराचे. आता मी हे दोन्ही उकडायला ठेवते. समोसा घालायला मी हे आलं लसूण मिरच्या 4 घेतल्या आहेत, आल्याचा अर्धा इंच तुकडा आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. हे मी आता बारीक वाटून घेते. हे पहा, बटाटे उकडले गेले आणि हे वाटाणे पण आहेत, ते पण चांगले उकडले गेले. हे आपण आता दोन्ही मॅश करून घेऊया, म्हणजे आपले समोसे व्यवस्थित होतील. थोडेच करायचे पण झालं पाहिजे म्हणून मग ह्याला आपण मॅश करून घेऊया. त्याच्याबरोबरच बटाटे पण घेऊया मॅश करून, म्हणजे दोन्ही व्यवस्थित मिक्स होईल. आपले सारण मॅश करून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचे. नंतर पंजाबी गरम मसाला टाकायचा आहे, तो 1 चमचा टाकला आहे मी. आणि आपला रेग्युलर गरम मसाला तो अर्धा चमचाच आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आपल्याला आणि 1 चमचा जीरे पावडर. आता मी हे परतून घेते तेलावर. मी कढई तापत ठेवली, ह्याच्यात 1 टेबल स्पून, 1 ते 2 टेबल स्पून तेल लागेल आपल्याला. म्हणजे हा मसाला जो आहे तो व्यवस्थित परतला जाईल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे. तेल तापतच आले, गॅस थोडा बारीक ठेवते आणि ही आलं लसणाची पेस्ट केली ते 1 टेबल स्पून टाकते. बघा, थोडं परतून घ्यायचं आपल्याला. आता ह्याच्यात हे सारण टाकून देते, ते पण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं.
आता मी परतून घेते व्यवस्थित. थोडंसं शिजूनच घ्यायचं आपल्याला, मी काय कच्चेपणा कसला राहिला असेल तर म्हणजे जास्त नाही, थोडा 5 मिनिटं शिजवायचं जरा आपल्याला, थोडं मिक्स झाला पाहिजे मसाला. आपलं सारण झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते आणि हे ताटात पसरून ठेवते, म्हणजे थंड होईल. ह्याला मी ताटात पसरून ठेवलं आहे ना, आता हे थोडं थंड झालं की मग तुम्हाला पुढचं दाखवते. मी 2 कप घेतलेलं आहे गव्हाचं पीठ समोसा आणि रवा घेतला आहे 2 टेबलस्पून, त्याच्यात तेल टाकलेलं आहे 2 टेबलस्पून आणि थोडासा ओवा आहे चोळून टाकला आहे. आता हे पीठ मी मळून घेते. हे बघा, आपल्याला असं थोडंसं असं झालं पाहिजे तेल टाकल्यावर. थोडं थोडं पाणी आपल्याला थोडंसं घट्ट मळायचं आहे. आता मी हे मळून घेते. आपलं हे पीठ छान मळलं गेलं, एकदम कडकही नाही आणि एकदम नरम पण नाही. ह्याला आता थोडंसं वरनं तेल टाकूया, थोडंसं टाकायचं आहे. आपलं हे पीठ मळलं गेलं, ह्याला आता 10 ते 15 मिनटं मी झाकून ठेवते. मग आपण समोसे बनवूया. आपलं पीठ झालेलं आता समोसे कसे करायचे दाखवतो तुम्हाला. एवढा एक गोळा घ्यायचा, मी आपल्याला 2 पाठ हे लाटून घेऊया आपण. हे बघा, असं पातळ करायचं आपल्याला, ह्याला तेलाची जरूर नाही पडणार, असं वाटतं तर तुम्ही लावू शकता. फार पातळ नको आपल्याला. आता ह्याचे 2 पार्ट म्हणजे आपले समोसे छान तयार होतील. हे बघा, हे असं करायचं आपल्याला. आता समोसा कसा करायचा ते दाखवते. हा एक घेतला आपण, त्याच्यामध्ये आता हे सारण घ्यायचं थोडंसं, ते एका बाजूला ठेवायचं, बरोबर सेट करायचं असं. ह्याला काही साईडला लावायची जरूर नसते. हे बघा, हे दोन्ही साईडनी प्रेस करायचं, म्हणजे आपला समोसा तयार होतो. आणि हा मी आता ओव्हनमध्ये ठेवणार आहे, तळणार नाही ह्याला. आपला समोसा रेडी आहे. तसं दुसरा परत एक दाखवते.
सारण तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. हे असं बरोबर प्रेस होतं. हे हे ओपन होत नाही, आपल्याला काही लावण्याची जरूर नाही ह्याला. आपला समोसा तयार झालेला आहे. आपले समोसा तयार झालेले आहे. आता हे खाली मी ट्रेला पण तेल लावलेलं, आता ह्याला वरनं पण आपण तेल लावूया. हे आपले ओव्हनमध्ये करणार आहे म्हणून ते कडक व्हायला नको म्हणून वरतून तेल लावते. आता मी ह्याला ओव्हन प्री हीट केलेलं आहे. ओव्हनमध्ये आता हे ठेवते. आपले मटर समोसे तयार झालेले आहेत आणि बरोबर मी चिंचगुळाची चटणी केलेली आहे. माझा हा मटर समोसाचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.